काय
मग नाराज आहेच ना राव, हे हजार रुपये त्याला खर्च येईल आणायला.
हजार रुपये खर्च आहे.
मग
काय भाव गेले होय?
अकराशे दोन.
अकराशे एक हजार ऐंशी. कुठं आणले तुम्ही?
लाईव्ह चालू आहे का?
हा,
अच्छा, हे कांदे गेले साडेबारा.
गेले हजार रुपये, काय भाव जाईल?
एक हजार रुपये गेलेले. कुठं आणले तुम्ही? पोलीस शेत शेतकरी तेरा पंधरा रुपये कांदा गेलेला आहे. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी, तेराशे पंधरा रुपये. अहो काय भाव गेले तुमचे? हा, एक हजार ऐंशी. कुठं आणले तुम्ही? लाख पाच शेतकरी एक हजार ऐंशी रुपये गेलेला आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघून घ्या, एक हजार ऐंशी रुपये. अहो काय भाव गेला तुमचा?
ए बरं, दीडशे रुपये.
काय भाव गेले बोला, काय भाव गेले?
लाईव्ह लाईव्ह चालू आहे का?
हा,
अच्छा, हे कांदे गेले साडेबारा.
साडेबाराशे गेलेले चिंचडा शेतकरी मित्रांनो, बघून घ्या, साडेबाराशे रुपये.
हो,
shetkariraja. हा, काय भाव गेले हो हे? हो दादा, काय भाव गेले? बाराशे रुपये गेलेले. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी, बाराशे रुपये. घेऊ व्हिडिओ मध्ये.
मला हे नका करायला लावू, तुम्ही फळ्या काढा, मी काढतो, पण माणूस बोला तुम्ही.
हे आपले वैजापूरचे हमाले बघून घ्या मित्रांनो, हे कंटिन्यू कांदे भरत राहत असते. बर बघा, बर बघा, काय भाव गेले?
गेले हजार रुपये, काय भाव जाईल?
एक हजार रुपये गेलेले. कुठं आणले तुम्ही? पोलीस शेतकरी एक हजार रुपये कांदा गेलेला आहे. बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी, एक हजार रुपये.
कोणतं ठीक आहे आणायला?
क्वांटिटी क्वांटिटी काही बोलायचं आहे तुम्हाला?
काय बोला आता ते?
कमी गेले, तुम्ही नाराज झाले काय?
मग नाराज आहेच ना राव, हे हजार रुपये त्याला खर्च येईल आणायला.
हजार रुपये खर्च आहे,
मग हे भरायला शंभर, गाडी भाडं आहे त्याला सोळाशे रुपये.
गाडी भाडं सोळाशे रुपये गाडी भाडं.
हा, दीड क्विंटल कांदे त्याच्यात चालले. हा भाऊ चालला पन्नास किलो कांदे घेऊन.
<laughs>
हा?
कांदा वल्ला राहिला.
काय भाव गेले हो तुमचे? बाराशे का? अकराशे रुपये गेलेले आहे. बघून घ्या मित्रांनो कांदे, कांद्याची क्वालिटी अकराशे रुपये गेलेले. काय भाव गेले हो हे?
अकराशे दोन.
अकराशे दोन रुपये गेलेले. पुढला कांदा बघून घ्या, अकराशे दोन रुपये.